हाय फ्रेंड्स, तर आम्ही इथं पार्किंगला उभा आहे, बघू शकता तुम्ही इकडं. हो का, हे पार्किंग आहे. आणि चावी आम्ही बाहेर गेलतो तर चावी माझ्या मिस्टरांकडे राहिलेली आहे, तर ते घेऊन येतात आता. तर माझी दोन मुलं आणि मी इकडंच पार्किंगला थांबलेलो आहे. आता आमच्या फ्लॅटपाशी जाऊन तरी काय करायचं, तर बाहेरच थांबावं लागेल. तर त्यांना दोन तीन वेळा कॉल केलेला आहे मी, तर ते पाच मिनटात येतो म्हणले, तर आता दहा मिनटं झालेत, आणखीन आले नाहीत. पार्किंगमध्ये खूप छान वाटते, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे आहे ना ते पिण्याच्या पाण्याचा नळ आहे लोखंडी, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे झाडं लावलेली आहेत, सगळीकडे तिथपर्यंत झाडं लावलेली आहेत. खूप छान वाटते असं पार्किंगचं वातावरण आहे. खूप उशीर झालेला आहे, बाहेर आल्यावर फ्रेश व्हायला लागतं. आणि एक दहा मिनटं झालं मी इकडं उभे आहे. मुलं पण मुलं बोर झालेत. एकतर आम्ही पार्किंगला कुठं जायचं असल्यावरच येतो गाडी काढण्यासाठी, नाहीतर असं आम्ही पार्किंगला येत नाही. छान वाटते इकडं पण, हवा छान सुटली, वातावरण असं झालं. हो का, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.